नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया माहे ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर वेतन करिता अनुदान निधीचे वितरण, शासन निर्णय निर्गमित, दिनांक 30/10/2025. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. माहे ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर वेतन करिता अनुदान निधीचे वितरण करण्यात आले असून त्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत दिनांक 30/10/2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार वित्त विभाग मार्फत अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर बीम्स प्रणालीवर प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभाग करिता अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभाग मार्फत बीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढील प्रमाणे वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. सदरचे अनुदान वितरित करीत असताना वित्त विभाग मार्फत वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेले शासन निर्णय, परिपत्रके यांचे काटेकोरपणे पालन करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.